लंका जळाली म्हणजे नेमकं काय? रामायणातील लंका ही सोन्याची होती आणि सोने हे त्या काळातील सर्वात महाग धातू. याचाच अर्थ जगातील सर्व सुख सोयी आणि श्रीमंती या लंकेत होती. पण त्याचा राजा हा घमंडी आणि लोकांवर अत्याचार करणारा दाखवला गेला. मुळात लंका येथे प्रतीक दिलं गेलं आहे तुमच्या घमंडी, मिथ्यक अभिमान, स्वार्थीपणा, लोकांच्या हक्कात ढवळाढवळ करण्याच्या प्रवृत्तीचं. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही माणूस म्हणून अमानवीय वृत्तीच्या गाठलेल्या सीमांचं. वरील सर्व गोष्टीने तयार होतं तुमच्या लंकेचं राज्य. आणि मग एक दिवस तुम्ही या सर्वांची परिसीमा ओलांडली की होतं तुमच्या लंकेचं दहन. हे सर्व फक्त लंकेला लागू होत नाही, तर प्रत्येक माणसाला जशाला तसं लागू होतं. लंका म्हणजे दुसरं तिसरं काही नसतं, माणसाचं दूषित आणि हापापलेलं मन असतं ते.